A K S world wide private limited या संस्थेमार्फत दरवर्षी जगभरातील उत्कृष्ट शैक्षणिक काम करणाऱ्या शिक्षकांना ग्लोबल टीचर पुरस्कार दिला जातो. यावर्षी हा पुरस्कार देवगड तालुक्यातील पुरळ कलंबई शाळेचे उपशिक्षक उत्तम नामदेव मोहिते यांना मिळाला आहे. या पुरस्काराचं संस्थेचं तिसरं वर्ष असून ग्लोबल टीचर अवॉर्ड दोन हजार वीस या पुरस्कारासाठी जगातील एकशे दहा देशांतील अनेक शिक्षक सहभागी होते. ऑनलाईन शिक्षण आणि शिक्षणात तंत्रज्ञानाचा वापर या कार्याची दखल घेत शिक्षक मोहिते यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला.
Mister Uttam Namdev Mohite from India.
Hi, I am Uttam Mohite from India. Thanks A K S for giving me a Global Teacher Award two thousand twenty. I hope this award giving me a lot of encouragement to do more challenging job. My Global Teacher Award, my pride.
यापूर्वी त्यांना मायक्रोसॉफ्टकडून मायक्रोसॉफ्ट इनोव्हेटिव्ह एज्युकेटर एक्सपर्ट पुरस्कार देण्यात आलाय. इसा या संस्थेकडून Best Teacher of the Year Award दोन हजार वीस मिळालाय. अध्यापनात नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करून मनोरंजक पद्धतीनं ते अध्यापन करतात. कोरोना विषाणूच्या प्रसारामुळे या पुरस्काराचं वितरण ऑनलाईन करण्यात आलं. पदक, प्रमाणपत्र आणि स्मृतिचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. शाळेचे मुख्याध्यापक श्री गुट्टे, वाडा केंद्राचे केंद्र प्रमुख श्री जाधव, विस्तार अधिकारी श्री काळे आणि देवगड तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी श्री थोरात यांनी त्यांचं अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.